जत जिल्हा सांगली येथील श्री स्वामी समर्थ मंदिराचा चतुर्थ वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. जत येथील श्री स्वामी समर्थ मंदिराचा चतुर्थ वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. शेकडो भाविकांनी घेतले श्री स्वामींचे दर्शन व महाप्रसादाचा लाभ. येथील राजेरामराव महाविद्यालयाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या राजे शिवाजी महाराज नगरात दरवर्षी श्री स्वामी समर्थ मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतच्या वतीने गेले तीन वर्षे झी टी व्ही प्रस्तुत गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. या माध्यमातून महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय त्यांची गरज व आध्यात्मिक प्रबोधन करण्यात येते. गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या झी टी व्ही प्रस्तुत कार्यक्रमाचे हे चौथे वर्ष असून श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष श्री बापूसाहेब पवार, उपाध्यक्ष अशोक तेली, सचिव श्रीकृष्ण पाटील, दीपक पाटणकर, मोहन पवार, सदाशिव दादा जाधव, गणेश सावंत, अतुल मोरे, शाजीबापू भोसले, दादासाहेब जाधव, लक्ष्मण उर्फ पिंटू मोरे, राजनंदिनी पवार, समर्थ पवार यांच्या सहकार्याने या संपूर्ण कार्यक्रमाचे योग्य नियोजन केले जात आहे. आजपर्यंत या कीर्तन महोत्सवात हबप श्री केशव महाराज उखळीकर, हबप श्री सागर महाराज बोराटे, हबप श्री गिरी महाराज, हबप संगीताताई चोपडे, हबप श्री प्रशांत ठाकरे, हबप गीतांजलीताई झेंडे यांच्यासह महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांनी आपले कीर्तन सादर केलेले आहे. श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्यामार्फत सुरू असलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. बुधवारी श्री स्वामी समर्थ महाराजांचा चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त असल्याने पहाटे श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक, महापूजा, दुपारी श्री स्वामी समर्थ चरणी पुष्पार्पण करण्यात येऊन त्यानंतर सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. श्री स्वामी समर्थ मंदिराच्या चतुर्थ वर्धापन दिनाच्या निमित्तानं श्री स्वामी समर्थ मंदिराचे शिखरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच संपूर्ण मंदिर झेंडूच्या फुलांनी सजवण्यात आले होते. मंदिरात विविध फुलांचा गालिचा बनवून त्यावर श्री स्वामी समर्थ असे फुलात तयार केले होते. ही सजावट सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. श्री स्वामी सेवक श्री शशिकांत काळगी, अनिल पोरे, सोमनाथ चौधरी, अजय शिंदे, तानाजी भोसले, तानाजी कदम, तानाजी भोसले, अनिल पवार, तानाजी काशीद, दिनकर पतंगे, सहदेव माळी, दिनराज वाघमारे, दिलीप पाटील, रमेश माळी, पापा भोसले आदीसह शेकडो भक्तांनी श्री स्वामीचे दर्शन घेतले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.